आता आपण अ, तुळापूर तहसीलदार यांना निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनाचा संदर्भ आपण काय सांगू शकता? आपलं नाव आणि विषय काय आहे तो?
गेल्या दोन हजार चोवीसमध्ये इथल्या सुप्रीम कोर्टाने अनुसूचित जातीच्या आरक्षणाचं उपवर्गीकरण करता येईल असा आदेश दिला होता आणि ते आरक्षणाचं उपवर्गीकरण करण्याची जबाबदारी इथल्या राज्य सरकारची आहे असं सांगितलं होतं. आणि या राज्य सरकारने विधानसभेच्या अगोदर इथं एक सिंगल व्यक्तीच्या बदर समिती गठीत केली आणि त्या बदर समितीला आरक्षणाच्या उपवर्गीकरणाचा अहवाल सादर करण्यासाठी तीन महिन्याचा कालावधी दिला होता. परंतु तीन महिन्याचा कालावधी संपून झाल्याच्या नंतरनं देखील इथलं राज्य सरकारवर त्या समितीवरती अंकुश ठेवून नाही, ती समिती या ठिकाणी काम करत नाही आहे. म्हणून मातंग समाजाला अनुसूचित जातीच्या आरक्षणाचे उपवर्गीकरण करण्यात यावं यासाठी सकल मातंग समाजाच्या वतीनं पण वीस मे रोजी मुंबई आझाद मैदान या ठिकाणी जवळपास राज्यातील पाच लाख मातंग समाज घेऊन त्या ठिकाणी आक्रोश मोर्चाचं नियोजन करण्यात आलेलं आहे आणि त्याच मोर्चाचं निवेदन या ठिकाणी तहसीलदार साहेबांना तुळजापूर या ठिकाणी देण्यात आलेलं आहे.